येस, तर माझा हा राईस मस्त असा तयार झालाय. वाव, मस्तच लागणार आहे खरंच. नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर आज ना सकाळी यांना डबा दिला नाही, त्यामुळे वेगळं असं प्रॉपर जेवण आम्ही बनवलं नव्हतं. बऱ्याचशा वेळेस असं होतं आणि जेव्हाही मी यांना टिफिन देत नाही ना, तेव्हा नवन्यासाठी आणि माझ्यासाठी मी वरण भात बनवत असते. पण आज ना वरण भात खायची इच्छा नव्हती, म्हटलं काहीतरी वेगळं बनवावं, म्हणून मी येताना आहे ना बटर आणि चीज घेऊन आले. पण घरी आल्यावर म्हटलं का माहिती का वेगळी काहीतरी रेसिपी आपण ना सर्च करूयात, चीज राईसवाली अशी. तर मला एक रेसिपी मिळाली, त्याच्यात खूप साऱ्या व्हेजीस वगैरे घालतात, तर माझ्याकडे एवढ्या व्हेजीस नाही आहेत, पण म्हटलं तो राईस ट्राय करावात, कारण मला खूप दिवस असं काहीतरी खायची इच्छा होती आणि मला अशी मस्त रेसिपी भेटली. तर मी ना राईस जो तांदूळ आहे तो छान असा उकळवून घेतला आहे पाण्यात, तर ते करून घेतलं आहे. माझ्याकडे फक्त शिमला मिरची आणि कांदा आहे भाज्यांमध्ये. यात तुम्ही स्वीटकॉर्न घालू शकता किंवा पनीर घालू शकता, मशरूम घालू शकता, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही यात घालून हा राईस बनवू शकता. तर पाहूयात हा कसा बनवायचा ते. मीही पहिल्यांदाच बनवणार आहे, पण तो बघून इतका मस्त वाटत होता, असं वाटत होतं की मी कधी खाईल, कारण मला अशा गोष्टी फार आवडतात आणि नवन्यालाही, कारण आम्ही बऱ्याचशा वेळेस असा पास्ताही बनवतो सेम अशाच टाईप, तर तोही आम्हाला आवडतो. फक्त मी दरवेळेस पास्त्यात मशरूम आणि स्वीटकॉर्न घालत असते, तर आत्ता ते नाही आहे माझ्याकडे, काही हरकत नाही, टेस्टमध्ये एवढा फरक नाही पडणार असं मला वाटतं. तर चला तो राईस आपण आज ट्राय करूयात.
तर सगळ्यात आधी ना आपण थोडासा जो राईस आहे तो परतवून घेणार आहे. इथे मी राईस बॉईल करून घेतला या रेसिपीसाठी. तुमच्याकडे जर उरलेला राईस असेल, भात असेल पांढरा, तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता या रेसिपीसाठी. आणि मी कढईला तेल पूर्ण असं पसरवून घेते, जेव्हा आपण याच्यात भात परतायला टाकू तेव्हा तो कढईला चिटकणार नाही यासाठी. आणि मी लसूण आहे ना छान असा अगदी बारीक चिरून घेतला आहे, तर त्यातला निम्मा लसूण मी यात भात परतायला घालते आणि जो निम्मा ठेवला आहे तो आपल्याला व्हाईट सॉस बनवायचा आहे, त्यात घालायला ठेवणार आहे. आणि लसूण अगदी थोड्या वेळासाठी, म्हणजे अगदी 10 ते 15 मिनिट, सॉरी 10 ते 15 सेकंदासाठी आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्याचा कलर वगैरे चेंज होता कामा नये, कारण त्याची टेस्ट तशीच जास्त छान लागते. आणि मी इथे मला हवा तेवढाच राईस घेतला आहे. यात मी थोडेसे चिली फ्लेक्स आणि पिझ्झा मिक्स टाकणार आहे, ज्याने टेस्ट खूप मस्त येते यासाठी. आणि जेव्हा मी राईस बॉईल करत होते तेव्हाच त्यात मीठ घातलं होतं, म्हणून मी आता एक्स्ट्रा मीठ यात घालणार नाही आहे. तर हेही छान असं मिक्स होईल आणि छान परतल्या जाईल, इतपतच परतवायचं आहे, खूप असं वेळ लागत नाही हे परतवायला. त्यानंतर मी व्हाईट सॉसची तयारी करायला घेतली. तर या भांड्यात मी जे बटर आहे ते घालून घेतले, कारण व्हाईट सॉस बनवताना शक्यतो बटरच वापरा, त्याने छान असा क्रीमीनेस येतो, मस्त होतो ते आपला व्हाईट सॉस यासाठी. आणि बटर खूप पटकन जळलं जातं, त्याचा कलर ब्राऊन होतो, यासाठी मी थोडंसं तेलही घालून घेते, ज्याने जे बटर आहे ते जळणार नाही. आणि हे छान असं मेल्ट करून घ्यायचं. आणि मेल्ट होता होताच याच्यात मी जे लसूण चिरून ठेवला होता ना बारीक असा, तो मी घालून घेणार आहे. आणि ह्या ज्या भाज्या वगैरे जेव्हा आपण यात परतायला घालणार ना, त्याही खूप अशा आपल्याला मऊ नाही करायच्या, त्याचा जो म्हणतो ना कच्चापणा किंवा त्याचा जो क्रिस्पीपणा असतो ना तो तसाच राहू द्यात, ते जास्ती छान लागतं. कारण आपण हे सगळं बेक करून घेणार आहे तेव्हाही या भाज्या शिजल्या जातात. तर मी हे अगदी 10 ते 15 सेकंदासाठी परतवून घेतलं आणि त्यानंतर याच्यात 2 चमचे मैदा घातला, कारण आपल्याला व्हाईट सॉस बनवायचा आहे यासाठी. आणि हे छान असं मिक्स करून छान असं परतवून घ्यायचं. हे परतवायलाही फारसा वेळ लागत नाही, खूप अगदी 15-20 सेकंदात हे छान असं परतून होतं. त्यानंतर याच्यात मी साधारण 1 वाटी जे ना ते दूध घालून घेतलं आणि दूध घातल्यानंतर हे पटकन हलवायला घ्यात, नाही तर याच्यात गाठी बनतील आणि आपला व्हाईट सॉस जो आहे तो व्यवस्थित बनणार नाही. आणि यातही मी थोडंसं चिली फ्लेक्स आणि थोडंसं पिझ्झा मिक्स घालून घेतलं, ज्याने टेस्ट छान येते. आणि आपल्याला जे जे हे बेक राईस बनवायचं आहे ना, चीज बेक राईस, तर त्याच्यात लेअर लावायच्यात, तर मग कुठलीही लेअर अशी फिक्की लागणार नाही यासाठी मी प्रत्येक लेअरमध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घालून घेणार आहोत. तर हे इतपतच आपल्याला घट्ट करायचं आहे, कारण हे थंड झाल्यावर अजून घट्ट होतं. त्यानंतर मी गॅस जो आहे तो बंद केला आणि माझ्याकडे ओव्हनचे असे कुठले भांडे नाही आहेत, तर हा एक केकचा टीन होता, तर म्हटलं ठीक आहे यातच बनवते, कारण मी हे पहिल्यांदाच ट्राय करते. जो भात आपण परतवून घेतला आहे ना छान असा, तर तो आधी मी थोडासाच घेतला आहे यात, कारण आपल्याला याच्यात ना सॉस घालून मिक्स करायचं आहे, म्हणजे जे खालचा बेस तयार होईल एक सॉसवाला, कारण याच्यात दुसरे सॉस वगैरे आपण वरतून ॲड नाही करणार आहे. तर मी याच्यात पिझ्झा सॉस, चिली सॉस आणि रेड चिली सॉस आणि थोडंसं आपलं जो कॅचअप असतं ना तो घालून घेतला, ज्याने याची टेस्ट खूप अप्रतिम येते आणि खूप छान लागतं. हे ज्या लेअर असतात ना प्रत्येक, तर ती प्रत्येक एक एक लेअर ही वेगळीच राहते, पण त्या सगळ्या लेअरसोबत खायला खूप मजा येते.
मी व्हिडिओ तेवढी तारीफ नसेल केली तेवढी आत्ता करते आहे, कारण मी हे खाऊन पाहिलं, खूप भारी लागलं, यांनाही आवडलं. मी यांच्यासाठी थोडासा शिल्लक ठेवला होता, यांना आल्यावर पुन्हा एकदा ओव्हनमध्ये छान असा गरम केला आणि दिला खायला, तर यांनाही आवडलं. तर याची एक लेअर करून घेणार आहे मी आता आणि जो हा बाकीचा जो राईस आहे तो यावर त्याची दुसरी लेअर लावून घेणार आहे. आणि ह्या लेअर व्यवस्थित लावून घ्या. माझ्याकडे पिझ्झा सॉस थोडासा कमी होता म्हणून याच्यात मी रेड चिली सॉस टाकला होता. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस व्यवस्थित प्रमाणात असेल तर रेड चिली सॉस नाही टाकला तरीही चालेल. जर तुम्हाला आवडत असेल तर तो देखील तुम्ही टाकू शकता, काहीच हरकत नाही. आणि याच्यात तुमच्या आवडीनुसार थोडेफार चेंजेस तुम्ही देखील करू शकता, कारण प्रत्येकाची टेस्ट ही वेगळी असते आणि त्यानुसार आपण प्रत्येक रेसिपीत थोडेफार बदल हे नक्कीच केले पाहिजे. तर दुसरी लेअर झाल्यानंतर आता याच्यावर आपण तिसरी लेअर लावणार आहोत, ज्यात आपण भाज्या आणि व्हाईट सॉस पास्ता हे बनवून घेतले. तर याच्यात माझ्याकडे फक्त कांदा आणि शिमला मिरची होती म्हणून मी त्या दोनच गोष्टी टाकल्यात. तुम्ही इथे स्वीट कॉर्न घालू शकता, बेबी कॉर्न घालू शकता, ब्रोकली घालू शकता, मशरूम घालू शकता, पनीर घालू शकता. जे काही तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या तुम्ही यात ॲड करू शकता. म्हणजे अगदीच कारलं, वांगं, भेंडी अशा नाहीत, पण ज्या पिझ्झामध्ये, सँडविचमध्ये असतात त्या भाज्या किंवा बर्गरमध्ये, पास्तामध्ये ज्या ज्या भाज्या घातल्या जातात त्या त्या तुम्ही यात घालू शकता किंवा भाज्या म्हणा किंवा इतर ज्या गोष्टी असतात ते तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आणि मला चीज ना जेव्हा पिझ्झा पण बनवतो ना तेव्हा मला हे दोन्ही चीज आवडतात, हे प्रोसेस चीज आणि मोझरेला चीज. पण मी आता शक्यतो पिझ्झावर टाकणं हे बंद केलं आहे, पण मी आज हे चीज घेऊन आली होती तर मी तेही याच्यावर छान असं किसून सगळीकडे पसरवून घेतलं, त्याचीही एक लेअर बनवून घेतली. आणि त्यानंतर माझ्याकडे जे मोझरेला चीज आहे, जे मेन ज्याने याच्यावर छान असं दिसतं आणि जे चीज फुल होतं ते मला प्रचंड आवडतं, तर मी याच्यावर तेही चीज, मोझरेला चीजही घालून घेतलं व्यवस्थित असं सगळीकडे. आणि हो, याच्यावर पुन्हा एकदा मी शेवटचं चिली फ्लेक्स आणि जे पिझ्झा मिक्स माझ्याकडे आहे किंवा मिक्स हर्ब्स किंवा ऑरेगॅनो जे काही तुमच्याकडे असेल ते छान असं पसरवून घेणार आहे. आणि मी हे ओव्हनला लावणार आहे बेक व्हायला. तुमच्याकडं ओव्हन नसेल तर तुम्ही कढईत एक स्टँड ठेवून त्यावर हे भांडं ठेवून एक झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवर छान असा बेक करू शकता. माझ्याकडे ओव्हन आहे यासाठी, त्यामुळे मी ओव्हनवर 180 डिग्रीला एक 8 मिनटासाठी हे बेक व्हायला ठेवले. खरं तर एवढी गरज होती की नाही हे मला माहिती नाही, पण मी पहिल्यांदा करते म्हणून मी हा टाईम माझ्या मनाने सेट केला. पण छान असं हे तयार झालं होतं.
येस, तर माझा हा राईस मस्त असा तयार झाला आहे. बघून तो खूप छान वाटतोय खरं तर.
तर राईस इथे मस्त असं तयार झालं आहे. तर आम्हाला खाऊन बघायचं आहे. एक मिनिट, मी दाखवते. त्याच्यावरचं चीज ना मस्त असं मेल्ट झालं आणि मला पिंपल्स पाहू शकता, तरीही काल बरीचशी केअर केले तरी आज आले. वाव, मस्तच लागणार आहे खरंच. तर मस्त झाला, दिसतोय तरी खूप छान. मी खाऊन पण बघते. असला जबरदस्त लागतोय ना, सेम पास्त्यासारखंच फिलिंग येते, असं वाटतच नाही की तो तांदूळ आहे. खूप जबरदस्त झालाय. नवन्या खूप वेळची मागं लागली, मम्मी काहीतरी खायला बनव. तर आता पटकन आम्ही दोघे खाऊन घेतो. तर तुम्ही असा जो राईस आहे तो नक्की ट्राय करा. ओव्हन नसेल तर तुम्ही कढईत करू शकता, ज्या पद्धतीने पिझ्झा वगैरे बनवतात तसाच. खूप खूप जबरदस्त लागतोय. चला तर मग आता आम्ही हे खाऊन घेतो आणि हीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करायची होती. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा जो व्हिडिओ तुम्ही इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या. आणि इथे ही मॅडम खेळती आमची.